मागे मी बोललो होतो की थांबलो होतो मी ना, नाही का म्हटलं की चित्रपटच घ्यायची शेवटी थांबलो मी. का तसे चित्रपट माझ्याकडे येतच होते, नाही असं नाही, पण एक मलाही पण तोच तोचपणाचा कंटाळा आला होता. कंटाळा आला म्हणण्यापेक्षा की आता काहीतरी वेगळे होऊ देत, नाही का, त्याची मी वाट पाहतो. त्यातही काही मधले चित्रपट मी चांगले केले देखील. शिक्षणाचा आईचा घो असेल, झिंगचिक झिंगसारखा चित्रपट असेल, क्षणभर विश्रांती असेल, वन रूम किचन असेल, बरेच केले मी, नाही असं नाही. तरीसुद्धा म्हणले मग एक लिमिटनंतर म्हटलं जरा थांबूया आपण, काय जसं मागे म्हटलं त्याप्रमाणेच की पण थांबण्याचा फायदा झाला मला. बऱ्याच लोकांना असं वाटलं अरे थांबला आता कसलं काय वगैरे, असं काही नाही. ते थांबणं लोकांसाठी नव्हतं, माझ्या स्वतःसाठी होतं ते थांबणं. आणि स्वतःसाठी थांबणं जेव्हा असतं ना ते खूप गरजेचं असतं. त्यात तुम्ही बऱ्याच गोष्टी थांबून शांतपणे बाहेरचं बघून शिकत असता. आणि मी सगळं बघत होतो बरं काय चाललं आहे काय नाही, पण नाटकांचे प्रयोग सतत माझे चालू होते, त्यामुळे मी तिथे कधी थांबलो नव्हतो. <laughs> पण इथे थांबायचं कारण ते स्वतःला एक मला ब्रिदिंग पाहिजे होतं किंवा नाही थोडा श्वास घेऊया. मग पिक्चर्स कमी केले, थांबलो थांबलो, मध्ये एखाद दुसरा फार मैत्रीत आहे म्हणून केला असेल. पण थांबण्याचा फायदा असा झाला की आता जी नवीन पिढी जे रायटर डिरेक्टर आहेत ना, ते लोकं माझ्याकडे वेगळ्या अपेक्षा करायला लागले की अरे यार जरा आपण बरेच दिवस दिसले नाहीत चित्रपटात, तर असाच एक रोल घेऊन जाऊया का त्यांच्याकडे. त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे नाटक केलं अस्तित्वसारखं. त्या अस्तित्व या नाटकाने मला अजून खूप फरक पडला. माहिती आहे, मी त्याचे प्रोमो बनवले होते आणि ते वापरलं की नाटकाचे प्रोमो आम्ही सुरू केले की असं असं वेगळं नाटक आहे, कारण लोकांची दिशाभूल नको व्हायला की आपण नाटक करतोय, लोक अरे आम्ही आलो ते काय आम्हाला मनोरंजन मिळालं नाही वे एक हा. तर आम्ही त्याची ट्रीटमेंटच अशी दिली होती त्या नाटकाची की ते नाटक सिरियस आहे, सिरियसली भावनाप्रधान नाटक आहे हे, तुम्हाला हलकंसं असं हे होईल. तर त्याचा फायदा मला झाला की बाकीच्या सगळ्या मित्रमंडळींना किंवा बाकीच्या जे रायटर डिरेक्टरनी नवीन पोर त्यांनाही का अरे हे वेगळं काय ते करू इच्छित आहेत, नाटकात पाहिलं मी ते वेगळं काय ते केलं आहे म्हणून, तसे चित्रपट माझ्याकडे यायला लागले. म्हणजे आता जे मी सगळे पिक्चर्स बऱ्यापैकी करतोय ते हे वेगळ्या धाटणीचेच आहेत, जे मी पण कधी अपेक्षा केली नव्हती. त्याचा फायदा म्हणजे थांबला तो संपला नाही आहे, तो थांबला, पॉज घेतला आणि परत नव्याने बॉलिंग सुरू करतो, आणि ज्याची सुरुवात होती आता थांबायचं नाही, तर बेस्ट ना. आणि चांगल्या फिल्म्स आल्या माझे, त्यामुळे मला पण वर्क करायला मिळालं स्वतःला. कधी कधी ॲक्टरला वेळ नसतो, इथे 10 कामं, नाटकांचे शो, हे शो, ते पिक्चर्स वगैरे करत असतो आपण. एक लिमिटनंतर आपण आपला पण वेळ घ्यायला पाहिजे की यार मी काय अजून वेगळं करू शकतो, माझ्या आतल्या ॲक्टरला किती हलवू शकतो मी, अजून काय शिफ्ट व्हायला हवं आपल्याला. मला हिरोचे रोल वगैरे आता मी तेव्हा पण करणार नव्हतोच मी, पण येत होते आणि मी करत गेलो होतो. पण आता मी विचार करतो की मला नकोच आहे तसे रोल, मला गोष्ट हिरो पाहिजे आता. आणि त्या गोष्टीला न्याय देण्यासाठी मग तो कॅरेक्टर आपोआप हिरो होतो. तुमची गोष्टच हिरो होत नाही तोपर्यंत मग त्या कॅरेक्टरला महत्त्वच नसते. मग असेही चित्रपट पाहून करून बघितले मी, पण जेव्हा ही गोष्ट समोर आली आता थांबायचं नाही, अरे म्हटलं गोष्टीतच दम आहे, मुळात ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. मग मी काम करू किंवा दुसरा कोणी काम करू, मुळात ती गोष्ट जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी झी टॉकीज, झी स्टुडिओजसारखी मोठी संस्था उभी राहते.
किंवा चला अशा अशा पद्धतीचा पिक्चर पण यावा. तर त्यांनी पण कमर्शियल मोठा विचार केला असता ना, पण त्यांनी पण तो सामाजिक विचार केला की नाही, ही अशी फिल्म यायला हवी, लोकांनी पाहायला हवी. ॲक्टर म्हणून आम्हाला ते वाटतं की नाही, अरे ही अशी फिल्म, ही अशी गोष्ट लोकांना भेटली पाहिजे. काम तर करणारच आपण, त्यात वेगळं काम करण्याचा एक वेगळा आनंद मला आहेच आणि असणारच. बाकीचे काही चित्रपट मी करतोय त्यातही वेगळे रोल करतोय, त्यामुळे मला एक बरं आहे की बाबा चला सवडीनं सांभाळूनच काम आता करू शकतो मी. पण निदान माझ्या ऑडियन्सवर आणि आता जे नवीन येणारे मुलं आहेत सगळी, लेखक दिग्दर्शक, ते निदान ह्या गोष्टीचा माझ्या परीने विचार करायला लागले, त्याचा मला जास्त आनंद आहे.